स्पर्धक विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचे प्रश्न अनेक स्पर्धा परीक्षांना आपण नेहमीच पाहत आलो आहोत. अशाच पद्धतीचा प्रश्न संयुक्त गट ब पूर्वपरीक्षा दोन हजार बावीसला विचारलेला आहे. अनुक्रमे एक ते सत्त्याण्णवमधील नैसर्गिक संख्यांची सरासरी किती असेल हे पर्याय आहेत. नेहमी आपण लक्षात घ्यावे की सत्त्याण्णव शेवटची संख्या आहे, त्यात एक मिळवायचा आणि दोघांना दोन न भागायचं, या बेरजेला दोन न भागायचं, या दोघांच्या बेरजेला सत्त्याण्णव आणि एक अठ्ठ्याण्णव भागिले दोन भागाकार एकोणपन्नास येतो. अचूक पर्याय चौथा, म्हणजे एक ते सत्त्याण्णवमधील नैसर्गिक संख्यांची सरासरी एकोणपन्नास येते. पुढचा प्रश्न आहे, सात क्रमवार विषम संख्यांची सरासरी वीस आहे, तर त्यातील सर्वात मोठी संख्या कोणती? हे पर्याय आहेत. मित्रांनो, सात क्रमवार विषम संख्यांची विषम संख्या आहे, विषम संख्यांची सरासरी कधीच समसंख्या असू शकत नाही. एक उदाहरण आपण घ्यायचं आहे. एक अधिक तीन अधिक पाच अधिक सात अधिक नऊ. पहा, अकरा अधिक तेरा, तेरा आणि अकरा चोवीस आणि नऊ तेहतीस आणि दहा चाळीस आणि पाच पंचेचाळीस आणि तीन अठ्ठेचाळीस आणि एक एकोणपन्नास, एक दोन तीन चार पाच सहा सात, साती साती एकोणपन्नास म्हणजे सात सरासरी आहे. ही विषम संख्याच असते. त्यामुळे हा प्रश्न आयोगानं रद्द केलेला आहे त्यावेळेला. पुढचा प्रश्न आहे, एका क्रिकेट स्पर्धेत एकवीस संघ सहभागी झाले होते. प्रत्येक संघाचा प्रत्येक दुसऱ्या संघाशी एक सामना होऊन त्यातील चार संघ निवडले. त्या चार संघाचा पुन्हा प्रत्येकाशी सामना झाला आणि शेवटी दोन निवडून त्यांच्यात एक सामना झाला. तर त्या स्पर्धेत एकूण किती सामने खेळले गेले? एस टी I मुख्य परीक्षा दोन हजार एकवीसचा प्रश्न मित्रांनो. दोनशे सतरा, एकशे चव्वेचाळीस, दोनशे एकोणीस आणि नव्वद असे पर्याय आहेत. मित्रांनो, स्पर्धेत एकूण सहभागी संघ एकवीस आहेत, एकवीस आहेत. ओके. आणि प्रत्येक संघाने प्रत्येक संघाशी एक सामना खेळला असता, प्रत्येक संघाने प्रत्येक संघाशी खेळला असता पहिली जी फेरी आहे प्रथम फेरी एन कंसात एन वजा एक गुणिले दोन बरोबर एकवीस संघ आहेत. एन गुणिले एन वजा एक भागिले दोन या सूत्रानं प्रथम फेरी एकवीस कंसात एकवीस वजा एक भागिले दोन, एकवीस गुणिले एकवीसमधनं एक गेला वीस भागिले दोन, दोन न वीसला बेन दहा वीस म्हणजे दोनशे दहा, म्हणजे दोनशे दहा सामने होणार. ओके. आता या ठिकाणी प्रत्येक संघाचा प्रत्येक दुसऱ्या संघाशी एक सामना होऊन त्यातील चार संघ निवडायचे आहेत, मग त्या चार संघाचा पुन्हा प्रत्येकाशी सामना झाला असं म्हटलेलं आहे. म्हणजे दुसरी फेरी बरोबर एन कंसात एन वजा एक भागिले दोन, चार गुणिले चारातने गेला तीन भागिले दोन, बे दोन्ही चार आणि बे त्रिक सहा, म्हणजे सहा सामने दुसऱ्या फेरीतले. आता तिसरी फेरी एन कंसात एन वजा एक भागिले दोन, दोन गुणिले दोनात गेला एक भागिले दोन, दोनला दोन गेले बरोबर एकच सामना. ओके. म्हणजे एकूण सामने किती झाले? पहिल्या फेरीतले दोनशे दहा, दुसऱ्या फेरीतले सहा आणि तिसऱ्या फेरीतला एक, दोनशे दहा आणि सहा दोनशे सोळा आणि एक दोनशे सतरा सामने. ओके. म्हणजे अचूक आपण सोडवलेला आहे. अचूक पर्याय नंबर एक दोनशे सतरा सामने. ओके. पुढचा प्रश्न आहे तांत्रिक सहाय्यक मुख्य परीक्षा दोन हजार एकवीसचा. अर्थात हे सर्व प्रश्न इतर स्पर्धा परीक्षांसुद्धा या पद्धतीचे नमुने असतात, त्यामुळे तयारी करण्यात यावी. सार्थकने तीन रुपये पंचवीस पैसे प्रति समोसाप्रमाणे साठ समोसे खरेदी केले. जर त्याने त्याऐवजी एकोणचाळीस रुपये प्रति किलोग्रामप्रमाणे मिठाई घेतली असती तर त्याला किती मिठाई मिळाली असती? हे पर्याय आहेत. या ठिकाणी तीन रुपये पंचवीस पैशाला ते सव्वा तीन रुपयाला एक समोसा, तर या ठिकाणी साठ समोशाला एकूण किती रुपये लागले? याला गुणले साठ, साई पंचे तीस, साई दुने बारा आणि तीन पंधरा, साई त्रिक अठरा आणि एक एकोणीस आणि हे एक शून्य, दशांश चिन्ह तिसऱ्या ठिकाणी.
एकशे पंच्याण्णव रुपये लागले असते. म्हणजे तीन रुपये पंचवीस पैशाला एक समोसा, साठ समोसाला एकशे पंच्याण्णव रुपये. जर त्यानं त्या पैशात एकोणचाळीस रुपये प्रति किलोग्राम मिठाई घेतली तर किती किलो आली असती? म्हणजे या ठिकाणी एकशे पंच्याण्णवला आपल्याला एकोणचाळीसनं भागलं पाहिजे, म्हणजे किती किलो आले असते कळेल. तेरा त्रिक एकोणचाळीस, तेरा एके तेरा, तेरा न सहा एकोणीस, पुढं सहा पासष्ट झाले, तेरा पाची पासष्ट, परत तीन न पंधराला तीन एके तीन, तीना पाची पंधरा, म्हणजे पाच किलो आले असते. ओके, एकोणचाळीस रुपयाला किलो मिठाई प्रमाणे एकशे पंच्याण्णव रुपयाला पाच किलो मिठाई आली असती. अचूक पर्याय नंबर दोन, कारण आपण अचूक सोडवलेला आहे. ओके, पुढचा प्रश्न, एक भक्त मंदिरात दर्शनाला गेला असता त्याने प्रत्येक पायरीवर पायरीच्या क्रमांका एवढी फुले ठेवली. देवाला नऊ फुले वाहिली तेव्हा त्याच्याकडे सतरा फुले शिल्लक राहिली. जर मंदिराला चोवीस पायरी असतील तर त्या भक्ताजवळ किती फुले होती? संयुक्त गट ब पूर्वपरीक्षा दोन हजार एकवीसचा प्रश्न आहे. चारशे पंधरा, तीनशे बासष्ट फुले, तीनशे सव्वीस आणि तीनशे सेहेचाळीस असे पर्याय आहेत. अंकगणिती श्रेणीप्रमाणे भक्ताने पायऱ्यावर ठेवलेली फुले बरोबर एन कंसात एन अधिक एक भागिले दोन. प्रत्येक म्हणजे पहिल्या पायरीवर एक, दुसऱ्या पायरीवर दोन, तिसऱ्या पायरीवर तीन अशा पद्धतीनं. म्हणून या ठिकाणी चोवीस पायऱ्या आहेत ना, म्हणून याला चोवीस, यांची किंमत चोवीस गुणिले चोवीस ने एक पंचवीस भागिले दोन, दोन न चोवीसला बे एके बे दोन चार, बारा न पंचवीसला गुणायचं, बारा पंचे साठला शून्य हातचाले सहा, बारा दोन चोवीस आणि सात तीस, एकूण या ठिकाणी तीनशे फुले. ओके, म्हणजे देवाला वाहिलेली फुले म्हणजे भक्तानं पायऱ्यावर वाहिलेली फुलं या ठिकाणी तीनशे, देवाला वाहिलेली फुले नऊ. ओके, शिल्लक राहिलेली सतरा सांगितलेली आहेत, म्हणजे एकूण फुले या ठिकाणी पायऱ्यावर वाहिलेली फुले तीनशे, देवाला वाहिलेली नऊ अधिक सतरा, सतरा नऊ सव्वीस, तीनशे अधिक सव्वीस तीनशे सव्वीस फुले एकूण अचूक आपण सोडवलेलं आहे या ठिकाणी. त्यामुळं चौथा पर्याय अचूक तीनशे सव्वीस येथे आहे. लिपिक टंकलेखक मुख्य परीक्षा दोन हजार सतराचा प्रश्न आहे. साठ या संख्येच्या एकूण विभाजकांची संख्या किती? पुनरावृत्ती सम म्हटलेलं आहे. दहा, बारा, चौदा, सहा हे पर्याय आहेत. साठचे विभाजक म्हणजे साठला भाग जाणाऱ्या संख्या. एक न भाग या संख्येला साठला जातोय, दोन न जातोय ती दो बे म्हणजे तीस दोन्ही साठ, परत तीन न जातोय वीस त्रिक साठ, चार न जातोय पंधरा चौक साठ, त्यानंतर पाच न जातोय बारा पंचे साठ, त्यानंतर सहा न जातोय साय दहा साठ, त्यानंतर दहा न जातोय दहा सक्क साठ, बारा न जातोय बारा पंचे साठ, पंधरा चौक साठ. या ठिकाणी चार म्हणजे पंधरा चौक साठ, पाच म्हणजे बारा पंचे साठ, त्यानंतर दोन न साठला बघून तीन न साठला बघून वीस येते म्हणजे वीस त्रिक साठ, वीस न पण भाग जातोय. त्यानंतर दोन न साठला बघून तीस येतं या, वीस झाल्यानंतर तीस, त्यानंतर स्वतः ती संख्या साठ. किती संख्या झाल्या पहा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा आणि बारा. त्यामुळे अचूक पर्याय नंबर दोन. अशा पद्धतीने हा व्हिडिओ स्वतः आपण लाईक करा आणि आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांच्यासाठी हा शेअर करा, त्यांनाही स्पर्धा परीक्षेसाठी अशा प्रश्नांची मदत हो. धन्यवाद.